MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ग्राम कापरा येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत वृक्षारोपण. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे यांनी स्वर्गीय शंकरराव कौरासे, गिरजाई कौरासे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्राम कापरा येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत एकूण पन्नास झाडांचे, ज्यात कडुलिंब, शिसम, मोहगणी, पिंपळ, वड, जांभूळ, भोसा, सीताफळ, टर्मिनेलिया अशा झाडांचे मॉन्स्टर ॲथलेटिक स्पोर्ट्स आणि वेलफेअर असोसिएशन यवतमाळचे सचिव नरेंद्र भांडारकर सर, महिला अध्यक्ष शिलाताई पेंढणेकर, राष्ट्रीय खेळाडू वंदना कौरासे, कल्पना शेखदार, शुभांगी पजगाडे, दिग्विजय कौरासे, मंगेश शिंदे, जिम ट्रेनर हितेश बनसोड व गावातील प्रतिष्ठित सरपंच अनिता ढोले, उपसरपंच मेघा तराळ, किरण दाभाडकर पिंपरी, माजी सरपंच कालंकार संदीप सरोदे, ग्रामपंचायत सदस्य चौसिंग पवार, सामाजिक कार्यकर्ते गणपत ढोले, नामदेव भाऊ मेटकर, मोहन तराळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक केदार भाऊ गायकी, गावातील प्रतिष्ठित नागरिक केदार भाऊ गायकी, निरंजन डवले, अमरदीप लडके, सुभाष नाईक, हरिभजन पारायण लक्ष्मण महाराज तराळ, शाहिद शेख, शंकर मेटकर, रामदास भुजाळे व शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. सदर वृक्षारोपण कार्यक्रमाबाबत व वृक्षाचे संवर्धन संगोपनाबाबत महत्त्व पटवून देऊन जीवनात वृक्ष हा आपला मित्र असून पर्यावरणाचा समतोल राखण्याचे काम तो करतो व आपल्याला शुद्ध हवा, प्राणवायू देतो. म्हणून प्रत्येकाने एक तरी झाड लावावे, त्यामुळे आपले गाव पाणीदार व प्रदूषण मुक्त होईल, असे विचार मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले व संपूर्ण झाडे जगवण्याची जिम्मेदारी पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे व समस्त नागरिकांनी घेतली असून आजपर्यंत त्यांनी चारशे झाडे जगवली आहे. सदर वृक्षारोपण कार्यक्रमाची प्रशंसा वृक्षप्रेमी संघटना, पर्यावरण प्रेमी संघटना व मित्रमंडळी, पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीणचे अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी केली असून त्यांच्या कार्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.